आपण पाहत आहात एस एम मराठी न्यूज लोकशाहीच्या रक्षणासाठी सदैव कटिबद्ध असलेले एक रोखोक व लढाऊ न्यूज चॅनल एस एम मराठी न्यूज जिथे अन्याय तिथे आम्ही शक्तीपीठ महामार्ग म्हणजे हजारो एकर शेती बेचिराग माजी खासदार राजू शेट्टी नागपूर गोवा शक्तीपीठ महामार्गातील माणगाव ते पट्टणकोडोरी या पंचगंगा नदीवरील भरावाने व पुलामुळे कोल्हापूर शहरासह पंचगंगा नदीच्या पश्चिमेकडील गावांना व शेतीला पुराचा धोका निर्माण होणार आहे शेती उद्योग त्याबरोबरच साखर उद्योगावर याचा विपरीत परिणाम होणार असल्याने शक्तीपीठ महामार्ग हा कोल्हापूर जिल्ह्यातील खाईत लोटणार असल्याची प्रतिक्रिया स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे संस्थापक राजू शेट्टी यांनी दिली माणगाव ते कोडोली तालुका हातकणंगले येथून जात असलेल्या शक्तीपीठ महामार्गाच्या माणगाव गावातील बाधित शेतकऱ्यांच्या शेतामध्ये जाऊन राजू शेट्टी यांनी परिस्थितीची पाहणी केली माणगाव ते कोडोली या मार्गावरील पंचगंगा नदीवर दोन्ही बाजूला किमान चार ते पाच किलोमीटर भराव टाकावा लागणार आहे या भरावामुळे पंचगंगा नदीच्या पश्चिमेकडील माणगाव पट्टणकोडोली रुकडी हेरले चोका खालोंडी शिरोली कोल्हापूर शहर गांधीनगर वसगडे चिंचवाड व वळीवडे या गावांना मोठा फटका बसणार आहे वरील सर्व गावातील प्रामुख्याने शेती संकटात येणार असून भरावामुळे पाणी निचरा होण्यास अडथळा निर्माण होऊन दीड ते दोन महिने पिके पाण्यात राहणार आहेत यामुळे परिसरातील जमिनीचे क्षारपण होण्याचे प्रमाणही वाढणार आहे किंबहुना पुढील दहा वर्षात पश्चिमेकडील हजारो एकर जमीन क्षारपड झाल्याने साखर उद्योगावर मोठे संकट निर्माण होणार आहे भरावामुळे पाणीपातळी वाढल्यास कोल्हापूर शहर शिरोली व गांधीनगर येथील उद्योग व्यवसायाला मोठा फटका बसणार आहे मुळात डोंगरातून येणाऱ्या पाण्याचा प्रवाह हा वेगात असतो यामुळे या, या पाण्यातून दगड व माती येण्याचे प्रमाण जास्त आहे कोल्हापूर शहराच्या पूर्वेच नद्या संत वाहतात यामुळे सर्व गाळ व मातीचा भराव नदीमध्ये मोठ्या प्रमाणात साचणार आहे या सर्व गोष्टीचा गांभीर्याने विचार केल्यास शेतकरी उद्योजक व व्यापारी तसेच शहरी नागरिकांना याचे दुर्गामी परिणाम भोगावे लागणार आहेत यावेळी उपस्थित अरुण मगदोम शिवगोंडा पाटील राजू मुगुळखोड रघुनाथ जोग ऋषभ पाटील अभिषेक मगदोम अंकुश चव्हाण महावीर देमांना युवराज शेटे प्रवीण कांबळे भाऊबली पाटील किशोर मायगोंडा राजू बारगीर भिकाजी शिंगे शीतल पाटील यांच्यासह शेतकरी मोठ्या संख्येने उपस्थित होते एस एम मराठी न्यूज प्रतिनिधी योगेश संदी शक्तीपीठ महामार्ग जिथून जिथून जातो त्या प्रत्यक्ष स्थळावर जाऊन तिथल्या शेतकऱ्यांशी चर्चा करून तिथली माहिती घेऊन मी हा सगळा ग्राउंड रिपोर्ट तयार करायला लागलेला आहे आज मी माणगावमध्ये आलेलो आहे आणि माणगाव जिथं मी उभा आहे याच ठिकाणाहून शक्तीपीठ महामार्ग जाणार आहे दोन हजार एकोणीसच्या पुरामध्ये या ठिकाणी हा जो इलेक्ट्रिक खांब दिसतो त्याची इलेक्ट्रिक वायरसुद्धा तार वरच्या बाजूची पाण्यामध्ये बुडालेली होती म्हणजे याचा अर्थ आपण जिथं उभा आहे तिथं पंचवीस फूट पाण्याचा भरा होता हा सगळा परिसर हिरवागार दिसतो आ, चा अतिशय उत्तम रीतीनेचा ऊसाचं पीक या ठिकाणी आलेलं आहे परंतु इथं ज्या अरती महापुरामध्ये पंचवीस फूट पाण्याची पातळी असते त्याआरती किमान तीस ते पस्तीस फुटाचा भरावा टाकून मग रस्त्यावरून जाणार व एवढा भरावा जर का पडला तर इथून नदीचं पात्र हे जवळपास दोन किलोमीटर लांब आहे आणि इथून अजून एक किलोमीटर पाणी पसरतं म्हणजे तीन किलोमीटरचा हा भरावा पडणार आहे पंचगंगा पात्रातून पाणी जेव्हा बाहेर पडतं तेव्हा त्या, त्या पात्रालासुद्धा एक गती असते पूर्वेच्या दिशेनं ते पाणी वाहत असतं पण हा भराव पडल्यामुळं केवळ रस्ता झाला तर नदीपात्रापुरतं पूल होईल कमान हो कमाणीचा पूल होईल परंतु ह्या भरावामुळे हे पाणी सगळं तुंबणार आहे आणि हे पाणी तुंबल्यामुळं माणगाव असेल रुकडी असेल चोकाक असेल शेरले असेल हालोंडी असेल शिरोले असेल त्याचबरोबर नदीच्या पलीकडं असणारे पट्टणकोडोले असेल वसगडे असेल स सांगवडे असेल गांधीनगर चिंचवाड वळीवडे या गावांना गा गावाच्या शेती बेचिराक होणार आहे कारण पंजिंगेचं पात्र हे अतिशय स उथळ आहे तुम्हाला माहिती आहे म महिना महिना दीड दीड महिना जर का शेतामध्ये पाणी राहिलं तर ऊस पीक शिल्लक राहू शकत नाही दोन हजार एकोणीस दोन हजार एकवीसला दो आम्ही अनुभव घेतलेला आहे आत्ता ह्या पुलाच्या भरावामुळं दोन हजार एकोणीस आणि दोन हजार एकवीसच्या पुलाच्या पुराच्या पातळीपेक्षा किमान दीड मीटरनं पाण्याची पातळी निश्चितच वाढणार आहे याचा कोल्हापूर शहराला सुद्धा फटका बसणार आहे या पुलामुळं या माणगावातून जाणाऱ्या रस्त्यामुळं बिंदू चौकात पाणी आल्याशिवाय राहणार नाही एवढा महापुराचा तडाखा बसणार आहे आणि एवढं सारं करून शेतकऱ्यांना बेचिराग करून गोरगरिबांची कारण गरिबांची घरं हे प्रामुख्यानं गावाबाहेर असतात पूर रेषेमध्ये असतात ती काय दोन आणि तीन मजली घरं नसतात त्यांना भांडीकुंडी घेऊन घर सोडावं लागतं एवढा त्रास कुणाला तर या शक्तीपीठ महामार्गातून भ्रष्टाचार करून पन्नास हजार कोटी रुपये कुणाला तरी कमवायचे आहेत म्हणून या गोरगरीब सामान्य शेतकरी कष्टकरी यांना बेचिराग करून यान, यांचं वाटोळं करून हे जर पैसे कमावत असतील तर गड्याव आपण नुसतं काय बघत राहायचं काय याला विरोध करायचा का नाही हे ठरवायची आत्ता वेळ आलेली आहे एस एम मराठी न्यूज चॅनलला लाईक करा शेअर करा आणि सबस्क्राईब करा